आठ बोटी झाला. याची लेंथ खूप जर खूपच जास्त आहे. अं, कमीत कमी किती बाबू मामा?
दोनशे फूट.
नाही, अं, याची हाईट हाईट पंचवीस पंचवीस फुटापर्यंत याची हाईट आहे.
हाईट पंचवीस.
बघू शकता तुम्ही मामा कुठे आहे आणि मी कुठे आहे. ही बघा मित्रांनो, ही आहे शिशाची गोली. ही आपण शेवटी बांधत आहोत. तर थोडासा जाला राहिलेला आहे. ऑलमोस्ट सगळे सहाचे सहा जाले टाकून झालेले आहेत. मित्रांनो, आपण पहिला जाला चेक करायला सुरुवात करतोय. टाकल्या टाकल्या लगेच आपण चेक करतोय आणि नंतर जेवायला जाणार आहोत.
थोडासा अँगल चेंज करतो म्हणजे तुम्हाला जास्त दिसेल.
राज राज राज.
थोडंसं वजन लागतोय. होपसो इथं मासा असेल.
ये.
तो मामा मामा आहे त्या ठिकाणी लागलेला आहे मासा, पहिला मासा. आणि हा बघा दुसरा मासा. साईज बघू शकता मित्रांनो, छानशी साईजचा मासा भेटलेला आहे. मामाकडे पण ह्याच साईजचा मासा आहे. काय वाटतं मामा, किती किती ग्रॅमपर्यंत असेल हा?
हा पाचशे ग्राम.
म्हणजे अर्धा किलोच्या आसपास मासा आहे हा. बघू शकता तुम्ही. मी हा मासा काढतो, तोपर्यंत व्हिडिओवर कंटिन्यू राहा. आणि पहिला माशासाठी एक लाईक तर बनतोच.
चार बोटाला बरंच लागलं म्हणजे.
बघा मित्रांनो, पहिला मासा हा आपल्या जातोय आखोटीमध्ये. याला आमच्याकडे आखोटी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. मामा टाक मासा, आखोटी नीट ठेवून दे नाही तर पराची. <laughs> काय मामा वजन लागतं का? थोडीशी हालचाल वाटते पुढे, बघूया. होपसो मासा असेल.
त्या साईडला
मित्रांनो हा झाला जर दगडाला अडकला ना तर खूप त्रास होतो, कारण का एवढ्या खोल पाण्यामध्ये मामाला बुडी मारून तो जाला काढावा लागतो आणि खूप रिस्की असतं. विदाऊट कोणत्या सेफ्टीशिवाय एवढ्या खोल पाण्यात बुडी मारून जर हातापायाला हाताला किंवा पायाला जर जाला अडकला ना तर माणसाची डेथ कन्फर्म.
आपला तोंड पण असं नका सगळं काढलं रे काढलं.
हा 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 मामाने मासा सोडलेला आहे.
सोडला.
आणि हा I think so आपण पहिल्यांदा टाकलेला ना, त्याच्यामुळे हा लूल झालेला आहे मासा. मस्त साईज तर मस्त आहे, बट हाय हाय थोडा थोडा जीव आहे, हलवतोय तोंड. चला छान साईज आहे, काढून घेतो. बघा काय साईज आहे, छान अशी साईज मिळालेली आहे. ऑलमोस्ट अर्धा किलोपेक्षा जास्त होईल हा. वजन तर छान आहे. मामाच्या साईडला एक मासा लागलेला आहे.
सगळेच मेले.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला पहिल्या जाल्यामध्ये लागलेले आहेत
चार पाच लागले.
चार, हे चार मासे आहेत, पाच लागलेले, बट <laughs> अनफॉर्च्युनेटली मामाने एक मासा सोडलेला आहे.
एक सोडला.
मामा मासा आहे का रे?
दाखव.
हा बघा पहिला मासा लागलेला पाच बोट्याला. याची पण तीच साईज आहे, मग अशी जेवढा मासा लागलेला तेवढा.
कट करतो.
हो मामा मागे आपण पहिले आत टाकून घेऊया, नंतर जाला सरळ करू. पळाला तर परत भेटणार नाही. हा बघू शकता मित्रांनो मासा खालून आलेला आहे, चांगल्या साईजचा आहे, त्याचा जीव जात आले. ऊन असल्यामुळं मासे लगेच जीव सोडतात, ऊन जास्त आहे ना त्यामुळे थोडासा
बघा किती मोठा मासा लागलेला आहे. याला बोलतान मासा, याला बोलतान मासा.
ये जवळ. मित्रांनो बघू शकता पाच बोट्याला किती मोठा मासा भेटलेला आहे. हा माझ्या फेसपेक्षा मोठा आहे, बघू शकता. You can. ठीक आहे मामा पकडते साईडनं. एवढं मोठा मोठा मासा काढायचं पण काही खाऊ नाही काम, तो थकून पूर्ण गेलेला आहे.
आणि पन्नास ते साठ फूट उंची आहे पाणी.
इथे मामा सांगतो पाण्याची खोली पण खूप जास्त आहे, त्याच्यामुळं आपला जाला खाली अडकला नाही पाहिजे. दोन आका सांगून मामाची तीन आका तोडली मी आणि फायनली आपला मासा चौथा आकानंतर मासा बघू शकता काय साईज आहे, एक नंबर मित्रांनो. या माशासाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. हो हा जाला ऑलमोस्ट कंप्लीट झालेला आहे. हो याला मासे लागलेत. मामा मासा आहे? हां दोन मासे आहेत बघा, चांगले साईजचे आहेत.
दोन दोन आहेत.
मामा दाखव तुझा. हे बघा, वाव, ही पण मस्त साईज आहे. दोन एकाच ठिकाणी दोन मासे लागलेत. सहा बोट्याला एक छानशा साईजचा मासा लागलेला आहे. काढतोय मामा, होपसो यावेळेस सोडणार नाही.
त्यावेळेस धरेल.
धरला, मस्त ठीकठाक साईज आहे. तिलापिया, आमच्याकडे याला काला मासा बोलतात, तुमच्याकडे याला काय बोलतात ते नक्की कमेंटमध्ये कळवा. मामा चल ये पुढे. काय मासा आहे?
मासा आहे, मासा.
अ, नाही नाही नाही, तू तिकडे या कर ना, पकडून ठेव. मासा I think so माझ्याच साईडला आहे. वो वो अँगल थोडासा खाली करतो. हा गेला असता मासा, वरती लागलेला, आत्ताच लागले मासा. याची पण साईज मस्त आहे, इझी निघला हा. ब- जास्त वेळ अडकला असता बघ किती याने गुंतवून ठेवलेला आहे झाला. जास्त वेळ जर झाला असता ना आम्हाला तर हा निघून गेला असता. असे खूप मासे निघून सुद्धा जातात मामाकडनं. मामा सतत इथे Fishing करत असतो. आणि मामा तुमचा व्यवसाय पण ना, मासे मारून तुम्ही विकता सुद्धा ना?
हा हा, विकतो विकतो मासे.
आता आपण तिसरा जाला चेक करत आहोत.
हम्म, हम्म.
एका ठिकाणी दोन दोन तुम्ही बघू शकताय, बघा किती मोठा मासा. वाव, वो मित्रांनो काय साईज आहे. अरे बापरे, जाला जाला सुद्धा पूर्ण खेचून घेतलेला आहे. वाह, अरे बापरे, हा बघा तिलापिया काला मासा, किती मोठी साईज आहे. काय वाटतं मामा, किती कितीपर्यंत असेल?
दोन किलो.
काय वाटतं किती आहे?
दोन किलो, दोन किलो.
दोन किलो. ठीक आहे, आता दोन तीन आका तोडावंच लागतील. तोडल्यानंतर मामाच्या हातात मासा देऊन देतो आणि म्हणजे तुम्हाला समजेल याची साईज काय. त्यांचं फेस आणि या माशाचा मासा, यामध्ये तुम्हाला समजेल हा मासा किती मोठा आहे. Wow, see the size of fish. घे मामा.
नको रोम देतो निघून नको, याच्यामध्ये टाक आक्यामध्ये.
मामा सांगतो जास्त रिस्क नको, उगाच शॉपच्या नादात <laughs> मासा जायला नको आपल्याकडनं. त्यांचं सुद्धा बरोबर आहे, कारण का त्या त्यांची त्यांना जास्त हा मेहनत खूप जास्त लागते मित्रांनो.
मेहनत भरपूर.
हा असं नाही का आले आणि दहा मिनिटात जाला टाकला आणि लगेच मासे घेऊन गेले, असं नसतं मित्रांनो. दोन ते कमीत कमी तीन तास तरी लागतात जाला टाकायला. म्हणजे मामा आपण सकाळी कितीला आलेलो? स
साडेसात.
साडेसातला घरून निघलेलो आणि या प्लेसवर पोचायला आपल्याला आठ वाजलेले. म्हणजे आठ वाजल्यापासून तर आता साडेबारा, ऑलमोस्ट साडेबारा पावणे एक झालेले आहेत. शेहेचाळीस झालेले आहेत, बारा शेहेचाळीस.
एवढ्या वेळात आपण थोडेसे मासे पकडलेले आहेत, म्हणजे खूप जास्त मासे पकडलेले आहेत आणि जालेसुद्धा टाकून घेतले. ॲक्च्युली आपण जालेच टाकलेले आहेत, मासे पकडा भेटतील अशी मला तर आश आशा नव्हती, बट मामा सांगत होता का चला आपण जाता जाता कमीत कमी आपल्याला जेवणापुरते तरी मासे घेऊन जाऊ, म्हणजे एक दोन चार मासे तरी लागतील असे मामाची आशा होती. मला तर वाटलं तेही नाही लागणार. नाही मामा,
सुटला का रे?
नाही नाही, हाय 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 हाय, आरामात घ्या, सुटला नाही, चाललाय तो. पूर्ण उचल, पूर्ण उचल, पुढे गेला, खाली गेला असेल,
सुटला
गेला.
सुटला सुटला.
मित्रांनो, इथे आपल्याला एक चांगल्या साईजचा मासा घरी जाता जाता जस्ट हालत होता म्हणून समजला, चांगल्या साईजचा मासा आहे. आपल्या इथे तिलापी म्हणजे काले मासेच जास्त भेटलेले. मामा, अजून कोणते मासे भेटू शकतात का आपल्याला इथे?
शिरवा, अन कटला, रहू,
शिवडा वगैरे मिळू शकतो असं सांगतात मामा. बघूया, छान साईज आहे मा माशाची साईज तर खूप छान आहे. ही बघा स्क्रीनवर तुम्ही बघू शकता, छान साईज आहे.
गोड पाण्या गोड पाण्याचे मासे.
मस्त गोड्या पाण्यातील खदानीमधले मासे आहेत, खूप खायला टेस्टी असतात हे मासे. जाले आणि मासे काढून झालेले आहेत आपले. जाले टाकता टाकता आपले खूप सारे मासे भेटलेले आहेत. माझे मित्र तुषार पाटील, मित्र मिथुन, मिथुन मासे घे ना भाई.
लागला ना असं.
वाव, एका हाताने नाही उचलत आहेत.
चांगले भेटले, मोठे मासे आहेत.
पाण्याचे टाकून काढ. अजूनपर्यंत जिवंत आहे, चालून घे. हा बघा मासा, हा पहिला, छोटे पण खूप सारे भेटलेले आहेत. त्याच साईजचा दुसरा मासा,
थोडा छोटा.
ये तू ये. त्याच व्हरायटीमध्ये हलकासा छोटा मासा एक किलोपर्यंत असेल हा. आणि बाकी बारीक मासे आहेत.
घरी मस्त का.
बघा मित्रांनो काय साईज आहे. आणि बाकी छोटे मासे ना आपल्याला खूप सारे भेटलेले आहेत. मोठ्या माशांमध्ये हे तीन भेटलेले आहेत. हे बघू शकता जिवंत आहे पूर्ण.